आज पक्षाच्या भूमिकेसंदर्भात कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे येणाऱ्या विधानसभेत जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्याची कल्पना कार्यकर्त्यांना देणार आहोत वसंत मोरे यांनी जाताना माझ्यासोबत चर्चा केली तेव्हा मी की हे असोसिएशन आहे जबरदस्ती नाही जेव्हा जमत नाही तेव्हा काडीमोड होतो मनोज जरांगे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या पाहिजेत आणि त्या लढतील अशी अपेक्षा करतो महाराष्ट्र कुठे चाललाय हे शिवसेना ठाकरे गट काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाला विचारा लोकांनी त्यांना मतं दिली नुसते सात आमदारांवर कारवाई करणे चुकीचे होईल असे मला वाटते चंद्रकांत हांडोरेंना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांची ही नाव काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार का ते कार्यकर्त्यांशी आम्ही बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीत उभं एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहेत त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे अ पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्ती नामक नाही तर जोपर्यंत जमत तोपर्यंत जमत ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काढी मोडवत महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी मला काय माहिती नाही सॉरी सर मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरंगे यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं त्यांनी असं मनोज जरांगीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा साहेब ओबीसी आरक्षण बचाव रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सेवा अॅडव्होकेट बाळासाहेब से आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडली त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो प्रकाश थँक्यू प्रकाश आंबेडकर आमच्यावर अनेक दिवसापासून बोलणार आहे पण त्यांच्या कोण इमतिहास दिली थँक्यू व्हेरी मच तर विशाल गडाचा वाद सध्या सुरू आहे ते विशाल गडावर काय म्हणजे कुठे चाललंय हा महाराष्ट्र कुठ चाललंय काँग्रेसला विचारा शिवसेनेला उभाटा सेनेला शिव विचारा त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठे चाललंय लोकांनी त्यांना मत दिलेली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्षे महाराज थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आहे क्रॉस प्रकरणी शक्यता काय वाटत माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीच होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोरांना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्त्वाचा भाग आहे थँक्यू